अ, तर नमस्कार मंडळी, मी आप्पासो भोसले, आयुर्वेदिक पशुसेवा केंद्र यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सरसे स्वागत आहे. आज अ, पडवळवाडी येथे आलेलो आहोत, म्हणजे बावची शेजारी पडवळवाडी म्हणून अ, सांगली जिल्ह्यात हे गाव येते. तर अ, ह्या गाईला म्हणजे आता अ, लोखंड गेलं. तर आता बऱ्याचशा जनावराला म्हणजे खाण्यातून वगैरे किंवा कुंडीतून म्हणा किंवा कटरमधून किंवा सरकी पेंडूतून लोखंड जाण्याचा प्रॉब्लेम असतो आणि ती छातीच्या मधोमध असतो. म्हणजे ह्या गाईला लोखंड गेलं आणि नो गॅरंटी डॉक्टर उपचार करून पाक झोपलेली, पण आपला उपचार केल्यानंतर शंभर टक्के वाचलेले आहे. तर अ, जाणून घेऊया ह्यांच्याकडून भावकडून माहिती. नमस्कार भाऊ.
नमस्कार नमस्कार.
अ, आपलं संपूर्ण परिचय द्या, नाव गाव.
माझं नाव सचिन तानाजी येवले.
हम्म.
मी सांगली जिल्ह्यात पडवळवाडी गाव आहे, तिथे सेंद्रिय शेती करतोय. देशी गायचं संगोपन करणे हे काम महत्वाचं करतोय, कारण आमच्या शेतीसाठी देशी गायचं शेण गोमूत्र लागतं, त्यामुळे देशी गाय सांभाळणे मेन काम आम्ही करतो.
म्हणजे एक जुनी परंपरानुसार जपताय.
जपतोय हा. आणि मग कोणाला जर देशी गाय हवे असतील तर त्या कोणाकडे असतील तर त्या देणे घेणे असं पण आपण लोकांना डायरेक्ट त्यांच्या त्यांच्या मदत कार्यासाठी आपण मदत करतो.
म्हणजे जनसेवा पण.
तर हा, तर ह्या गायचा प्रॉब्लेम असा झाला होता की सक्रातीच्या दरम्यान तिच्या पोटामध्ये मेटल गेलं. अचानक तिनं खायचं प्यायचं बंद केलं. पहिले एक दोन तीन दिवस लोकल डॉक्टरच्याकडे ट्रीटमेंट केली. नंतर मग एम डी डॉक्टरना बोलवलं तर त्यांनी ते मेटल डिटेक्टरचं मशीनच आणलं होतं, कारण खाली सुजायला लागलं.
हम्म.
आणि मग ते चेक केलं तर ते वाजायला लागलं, टिक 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 वाजायला लागलं. मग अं, दादांचा नंबर माझ्याकडे होता. मग मी त्यांना फोन केला की साधारणपणे एक पाचच्या दरम्यान की असं असं झालंय आणि डॉक्टरने सांगितलं की अंग गार पडायला लागले, एक दोन तीन दिवसात गाय संपल, तुमच्या लेवलवरती काय असेल तिला खाऊ प्या घाला, आणि ते निघून गेले. मग मी दादांना फोन केला तर ते म्हणले तुम्ही या औषध घेऊन जावा, काय सुद्धा होत नाही गायला. मग आम्ही रात्रीत जाऊन औषध घेऊन आलो आणि रात्री अकरा बारा वाजता डोस द्यायला चालू केला. तिसऱ्या दिवसात गाई म्हणजे खात नव्हती काय, ती म्हणजे तोंडात आम्ही असं कोंबत होतो, तर ती नंतर खायला लागली, रवत करायला लागली, पाणी प्यायला लागली, भरडा खायला लागली, शेण व्यवस्थित पडायला लागले. आणि आता तुम्ही समोर बघताय की गाय एकदम खट्ट आहे. फक्त काय झालं, बसून बसून एका अंगाला बसून बसून अशा ठिकठिकाणी तिला जरा जखमा झाल्या, तर ते अजून बऱ्या होत आहेत.
नाही, अ, म्हणजे आता काय वाटतंय वाचल्यामुळं, कसा आनंद आहे आपला म्हणजे काय?
शंभर टक्के. कसं आहे की आपण कसं विचार करतो की घरात आपण लहान बाळं वाढवतो आणि अचानक जर ते आपल्यातनं निघून गेले तर जे दुःख होतं, सेम ती कंडिशन झाली की डोळ्यातनं पाणी, हा डोळ्यातनं पाणी येत होतं की याला आपण इतके दिवस झाले स- सांभाळलंय आणि आता हे आपल्यातनं निघून जाणार.
म्हणजे आता थोडक्यात तुमचे एक सदस्य, घरचा सदस्य असल्यामुळे ह्या गायला जपताय. चालेल चालेल.
तर ते बरं वाटलं की कुठंतरी पूर्वजांची पुण्याई असेल की बाबा दादांना ते एक अवगत कला आली की बाबा त्यांच्या हाताच्या माध्यमातून लोकांच्याकडं ही एक औषधाची जी एक आपण म्हणू शकतो की परंपरा लोकांच्यापर्यंत पोचते.
परंपरा.
आणि ज्या काही अशा म्हणजे मरायच्या मार्ग, कारण आम्ही कसं आहे की आम्ही काय कत्तलखान्याला देणार नव्ह- नव्हतोच पहिल्यापासून, का तर आम्हाला देशी गाई
आपली संस्कृती.
जपली पाहिजे, देशी गाय वाचली पाहिजे.
वाढवायची आहे. हा, त्यामुळे आम्ही ठरवलं जरी संपली तरी आपल्या तर संपणार, आणि एक दृढ निश्चय होता की काय जरी झालं तरी हिला वाचवायचीच. आणि हिची पण इच्छाशक्ती जास्त होती आणि त्यासोबत दादाचा सपोर्ट मिळाला आणि गाय आता आज उभी आहे, सगळं व्यवस्थित इतर जनावरांच्या प्रमाणे सगळं तिचं व्यवस्थित चालू आहे.
म्हणजे वाटत होतं का तुम्हाला बाबा वाचली गाय? म्हणजे
नाही, शंभर टक्के वाटत, कारण डॉक्टरांनी स्वतः मला असं अंगाला हात लावून सांगितलेलं, बाबा अंग गार पडायला लागले पायाला वगैरे.
आता ह्या गाय आपण बघितली पण नव्हती, म्हणजे तरी पण तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी दिली, कारण खात्री आहे आपल्या आयुर्वेदिक वरती की शंभर टक्के आपण करू शकतो. म्हणजे आता दुसऱ्या प्रेक्षकांना काय सांगू शकताय म्हणजे तुमच्या दृष्टिकोनातून?
माझं मत असं आहे बघा की कमीत कमी वर्षात एक वेळ तरी असा डोस प्रत्येक जनावराला पाजला पाहिजे.
म्हणजे केला पाहिजे
भले तुमच्या जनावरांच्या पोटात मेटल जाऊन देईल किंवा नाही जाऊन देईल, एक वर्षी वर्षात एक तारीख ठेवावी, जानेवारी महिना, फेब्रुवारी महिना किंवा आपला बैल पोळा असं टायमिंग एक देणार असं ठेवलं लक्षात की त्या दिवशी प्रत्येक जनावराला तो डोस एक पंधरा दिवसाचा कंप्लीट करा. तुमच्या गाईच्या पोटात मेटल जाऊन देईल किंवा नाही जाऊन देईल,
किंवा नाही, म्हणजे साईड इफेक्ट काय नाही आणि रिझल्ट देखील शंभर टक्के आहे.
रिझल्ट एक नंबर आहे, रिझल्ट एक नंबर आहे.
हम्म. म्हणजे आता ही काय म्हणजे तिचं नशीबच होतं बाबा औषधानं आपल्या वाचायचं, शेवटच्या स्टेपला तुम्हाला आपली माहिती भेटली आणि एक जनावर वाचलं, म्हणजे त्याचा आशीर्वाद आपल्याला मोठा कुठेतरी लागणार आहे.
कव्हर व्हायचो होय, वाचलं होय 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 शंभर टक्के.
म्हणजे आता तुमची सेंद्रिय शेती आणि गुळाचा चहा पण आहे, बघूया आपण समोर.